राम राम सोयरे हो. सोयरे हो, आमदा या पावसानं इतका कदर आणलाय की अक्षरशः आमचे सगळे सोयाबीन गेले होते, पण राहिलेले काही जे सोयाबीन होतं वावरामध्ये तेवढंच कापून काल जमा केलो बघा. जीवाचं रान केलो, मात्र सगळं सोयाबीन कापलो आणि ढग मारलो. आता कसं राहते सोयरे हो, आम्हा शेतकऱ्याचं कामच होय. जेवढे चार दाणे आले त्यालाच खळं केलं आणि घरला नेलं, तेवढंच आम्हाला बरं वाटते. आता गेलं तर गेलं की नाही, घडईपेक्षा मडई जास्त लागते आता. मात्र करावं तर लागणारच आहे की नाही, कारण आम्ही शेतकरी, आम्हाला तेवढं करावंच लागते. आता काल जेवढं सोयाबीन कापलंय तेवढं जमा केलंय, तर रात्री या पाण्यानं इतका कहर केलाय की अक्षरशः पावसाळ्यामध्ये कधीच पाणी पडलं नाही इतका पाऊस पडला बघा आमच्या इकडं. मग काय सोयरो, गेला आपल्या ढगाखाली पाणी, ढग अक्षरशः पूर्ण भिजून गेलाय. ते बघा तिकडे बघा, त्या ढगाखाली पाणी गेलंय, चक ढग खाली बसून गेला, चक वला पीस झाला. कारण म्हणजे आम्हा शेतकऱ्याचं कसं झालंय, काही बी करा वरी येऊ द्यायचं कामच झालं नाही. आणि हे सरकार बघा तुम्ही, या सरकारनं तर इतकं उठून जायचं आणलंय की अक्षरशः शेतकऱ्याच्या उरावर बसायचं ठरलंय. सोयाबीनचा भाव असल, कापसाचा भाव असल, हळदीचा भाव असल, कोणताही भाव असल, एकदम पाडून टाकलाय. आता मला सांगा, सोयाबीनचे भाव पहिलं काय होते आणि आता काय होते? सोयाबीनचे मार्केटला येण्याच्या अगोदर सोयाबीन चार हजार, साडेचार हजार, पाच हजार रुपये क्विंटल सोयाबीनचे भाव होते. आणि आज आमचा माल चारच का क्विंटल होईना तेवढाच मार्केटला आलाय, तर आज सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, लई झालं एकोणतीसशे रुपये. चांगलं सोयाबीन जर असेल तर फक्त तीन हजार रुपये एवढा आता सोयाबीनचा भाव आहे. आता असं करावं आणि काय नाही, काय खावाव काय कराव. आता असं सांगलं की आमचे तोंड दिसतात. आता काय कराव, कराव तर लागणार आहे. आणि तुम्ही तेलाचे भाव बघा की तेलाचे भाव दीडशे रुपये किलो होते, आज बी दीडशेच रुपये किलो आहे. मग सोयाबीनचे भाव उतरले तर तेलाची उतरा की. काय मायच्यान, आता काय सांगाव आणि काय नाही. आम्ही असं सांगलं की आमचे तोंड दिसतात, त्याच्यामुळे जास्त बोलत बसायचं नाही, आपलं करत राहायचं आणि सोडून द्यायचं. चक तर हेंडगा आमचा कसाय लागलाय, आता बघूया जे होईल ते होईल. आता काय करता, भेटतो पुढच्या व्हिडिओ मध्ये. राम राम.